अजित पवार यांनी डोळा मारल्याची घटना सर्व महाराष्ट्राने पाहिली होती. मार्च दोन हजार तेवीस रोजी अधिवेशनात उद्धव ठाकरे पत्रकारांशी बोलत होते. त्यावेळी मागे अजित पवार हे उभे होते आणि त्यावेळी त्यांनी कोणाला तरी डोळा मारला आणि त्या घटनेची जोरदार चर्चा झाली. त्यानंतर चार महिन्यांमध्येच अजित पवारांनी भाजपशी हात मिळवला आणि ते सत्तेत सहभागी झाले. आता असाच एक प्रसंग अशोक चव्हाण यांच्या बाबतीत घडलाय. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक बोलावली होती. त्यानंतर संजय राऊत पत्रकारांशी संवाद साधत होते आणि मागे अशोक चव्हाण उभे होते. अशोक चव्हाण यांनी राऊतांकडे दुर्लक्ष करत भर पत्रकार परिषदेतून काढता पाय घेतला होता. त्यामुळे या बैठकीनंतर अशोक चव्हाण नाराज तर झाले नव्हते ना, त्यामुळे ते निघून गेल्याची चर्चा होते. त्यामागचं कारण म्हणजे त्यानंतर अठरा दिवसांनंतरच अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय आणि काँग्रेस पक्षाचाही राजीनामा दिलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हाताला धरून अजितदादांना मागे थांबवलं होतं, पण दादांनी डोळ्यांनी खानाखुणा केल्या आणि नंतर भाजपसोबत गेले. आता संजय राऊत बोलत असताना अशोक चव्हाण यांनी खानाखुणा केल्या आणि ते निघून गेलेत आणि पक्षही सोडलाय. विशेष म्हणजे दोन्ही वेळी बाजूला जितेंद्र आव्हाड उभे होते. त्यामुळे अशोक चव्हाण यांचं असं निघून जाणं याची चर्चा आता होते. त्याआधी जेव्हा शिंदे सरकारची बहुमत चाचणी होती तेव्हा देखील अशोक चव्हाणांसह अकरा आमदार उशिरा आले होते. त्यामुळे त्यांना मतदान करता आलं नव्हतं आणि त्याचा थेट फायदा शिंदे सरकारला झाला होता. त्यावेळी देखील संशयाची सुई अशोक चव्हाण यांच्याकडे गेली होती. अखेर जी चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होती की काँग्रेसमध्ये फूट पडणार, ते अखेर खरं ठरलंय. जे नाव दबक्या आवाजात घेतलं जात होतं अशोक चव्हाण हे पक्ष सोडतील, ते देखील खरं ठरलंय. दादांचा डोळा आणि चव्हाणांचा हा इशारा तिथेच राजकीय गेम होणार हे ठरलं तर नव्हतं ना, अशी देखील चर्चा यामुळे होते. चव्हाण कुटुंबीय हे गेल्या दोन पिढ्यांपासून काँग्रेससोबत होतं, पण आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम करत दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याचे संकेत दिले. ते भाजपात जातील अशी चर्चा आहे. त्यांच्यासोबत काँग्रेसचे काही आमदार पक्ष सोडतील असंही बोललं जाते. त्यामुळे आता महाराष्ट्रात शिवसेना राष्ट्रवादीनंतर काँग्रेसमध्ये देखील फूट पडल्याचं चित्र आहे. आता अशोक चव्हाण भाजपात जातात का, त्यांच्यासोबत किती आमदार जातात, ते भाजपात गेले तर त्यांना तिथे काय जबाबदारी मिळते आणि अशोक चव्हाण नाराज का झाले, या सर्व गोष्टी पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी आणि या दोन नेत्यांच्या खाणाखुणांविषयी, इशाऱ्यांविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.